हे आमच्याकडे आलेले आहेत आणि ही जी कला आहे ना, ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासूनची आहे. आणि त्यावेळी गुप्तहेर खातं अशा पद्धतीत काम करायचं. ह्यांचे इशारे येत नाही, आम्हाला पण कळत नाही, पण एक थोडक्यात इशारा करून ना हे पूर्णपणे नाव बिव पूर्ण मेसेज सेंड करू शकतात. म्हणजे तेव्हा बहिर्जी नाईक यांनी ही कला पूर्णपणे अस्तित्वात आणली आणि ह्यांची परंपरा हे त्यांचे वारसदार म्हणून करतात आहे. वंशावळ आहे बहिर्जी नाईकच्या चे वंशावळ आमच्या इथे आलेले आहेत. आणि बघा, आता तुम्हाला सांगतो यांचं वाजवण्याची कला. आणि आता मी यांना नाव सांगतो, यांना मी नाव सांगतो फक्त इकडे, आणि ते लांब असतील आणि ते बरोबर सांगतात. बघा आता.
बाबली बापाचा उद्धार केला, बाबली बापाच्या नावाला धर्म दिला.
बघा त्यांची बोटी बघा, आता त्यांच्या हाताकडे लक्ष द्या.
आणि नारायण दादा लेकाने उद्धार केला, धर्म देतो बापाच्या नावाला. बाबली धनी मालकाचा उद्धार केला, अनुसया नारीनं धर्म दिला धनी मालकाच्या नावाला.
बाबली बापाचा गायला गुण.
अनुसया नारीनं उद्धार केला धनी मालकाच्या नावाने.
भले भले.
धनी गेला सोडून मयत नाही कोण.
एक नंबर कला आहे.
गजर.